नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण दोन लीटर दुधापासून सुंदर अशी उपवासाची मिठाई कशी बनवायची ते बघणार आहे. तर ह्या मिठाईसाठी मी दोन लीटर फुल क्रीम म्हशीचं दूध घेतलेलं आहे. एका पातेल्यामध्ये दीड लीटर आहे आणि एका पातेल्यामध्ये अर्धा लीटर दूध आहे. तर चला आता आपण सुरुवात करूया. तर बघा, गॅसवर जाडबुडाची कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये आपल्याला हे अर्धा लीटर दूध उकळायला ठेवायचं आहे. तुम्ही यामध्ये गाईचं सुद्धा दूध घेऊ शकता. ही मिठाई इतकी सुंदर होते की ही मिठाई तुम्ही आता श्रावणी सोमवार येतो ते उपवास सोडवण्यासाठी किंवा उपवासाला सुद्धा तुम्ही गोड असं खावंसं वाटलं तरी बनवू शकता. रक्षाबंधन आलेलं आहे, रक्षाबंधनला आपल्याला भावासाठी आपण राखी बांधण्यासाठी जातो. विकतची मिठाई घेण्यापेक्षा अशी सुंदर मिठाई तुम्ही बनवू शकता आणि एका छोट्याशा बॉक्समधून छान असं गिफ्ट करू शकता. तर बघा, आता ह्या दुधाला आपल्याला उकळी घेऊन एक कप होईल एवढं आपल्याला आटवून घ्यायचं आहे. आता जे दीड लीटर दूध आहे ते गॅसवर मी गरम करायला ठेवलेलं आहे. आता हे उकळून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला याचं पनीर बनवायचं आहे. आता छान अशी आपण याला उकळी घेऊया. आता आपल्याला हे ढवळून घ्यायचं म्हणजे काय होतं, खाली तळाला लागत नाही. बघा, अशा पद्धतीने ढवळून घ्यायचं आणि एक उकळी काढायची आहे. हे दूध आपल्याला फाडून घ्यायचं आहे. तर बघा, दुधाला छान अशी उकळी आलेली आहे. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं, इथे मी घेतलेला आहे एक चमचा व्हिनेगर आणि दोन चमचे पाणी. हे अगदी आपल्याला थोडं थोडं घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. त्यामुळे काय होतं, दूध आपलं पटकन असं फाटलं जातं. आता हे सर्व आपण पाणी यामध्ये घालून घेऊ आणि एक मिनिटभर फक्त आपल्याला हे मिक्स करायचं आहे. छान असं दूध हे फाटलं जातं. तर तुम्ही इथे बघू शकता, पनीर आपलं छान तयार झालेलं आहे. आता आपण यातलं पाणी काढून टाकायचं आहे. आता गॅस बंद करायचा आणि एक मिनिटभर असंच थांबायचं आहे.
तर बघा इथे मी आता एक रिकामं पातेलं घेतलेलं आहे, त्यावर ही गाळणी ठेवलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला सुती कपडा ठेवायचा आहे. तुम्ही रुमाल वगैरे काही ठेवू शकता. आता यामध्ये जे आपण पनीर बनवलेलं आहे ते आपल्याला घालून घ्यायचं आहे, म्हणजे जे काही एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते पाणी निघून जाईल. गरम आहे आणि सावकाशच करायचं आहे. अतिशय छान असं हे पनीर निघालेलं आहे. आता आपण हे ओतून घेऊ. तर बघा सगळं पनीर आपण हे काढून घेतलेलं आहे आणि जे पाणी आहे त्या पाण्यामध्ये तुम्ही पीठसुद्धा मळू शकता. आता ह्या पनीरवर आपल्याला पाणी घालायचं आहे आणि स्वच्छ असं धुवून घ्यायचं, कारण जे आपण व्हिनेगर टाकलेलं आहे त्याचा वास सगळा निघून जाईल. बघा अशा पद्धतीने आपल्याला भरपूर पाणी घालून घ्यायचं आहे आणि सर्व पाणी आपल्याला हे काढून टाकायचं आहे. आणि बघा अशा पद्धतीने आपल्याला हे घट्ट पिळून घ्यायचं आहे. यामध्ये अजिबात आपल्याला पाणी ठेवायचं नाही. बघा अशा पद्धतीने आपण हे पिळून घेणार आहे. तर बघा पाणी पिळून घेतलेलं आहे, गरम आहे, हाताला भाजतंय, त्यामुळे असं स्पॅच्युलाने प्रेस करत करत आपल्याला हे पाणी काढून टाकायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला पाणी काढायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण पिळून सर्व पाणी काढून टाकलेलं आहे आणि जे काय एक्स्ट्राचं पाणी राहिलं असेल ते आपण आता ह्या गाळणीवर असंच ठेवायचं आहे आणि थंड करून घ्यायचं आहे. तर बघा आपण सुरुवातीला जे दूध आटायला ठेवलं होतं ते दूध इथे बघा एक कप भर इतकं राहिलेलं आहे. आता बऱ्याच जणांना शुगरचा प्रॉब्लेम असतो आणि साखरेचे जे पदा पदार्थ बनवलेले असतात ते पदार्थ खावेसे वाटतात, पण आजार असल्यामुळं खाता येत नाही. तर त्यासाठी यामध्ये आपण गुळाचा वापर करणार आहे. आता इथे दूध आपलं आटलेलं आहे आणि हे दूध आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे, कारण गरम गरम यामध्ये जर गूळ घातला तर दूध आपलं फाटू शकतं. त्यासाठी आता आपल्याला हे दूध कोमट करून घ्यायचं आहे. तर इथे बघा मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला घालायचे आहे पंधरा काजू घेतलेले आहे, त्यामुळे मिठाई आपली खूप छान होते. आता काजू घातल्यामुळे काय होतं, घट्टपणासुद्धा येतो. आता इथे थंड झालेलं पनीरसुद्धा यामध्ये आपल्याला बारीक करायचं आहे. आता इथे हे काजू घेतलेले आहे, ते काजू आधी आपण बारीक करून घेऊ.
तर बघा अशा पद्धतीने आपण बारीक अशी काजूची पावडर बनवून घेतलेली आहे. आता जे पनीर आपलं थंड झालेलं आहे ते पनीरसुद्धा आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आपण हाताने सुद्धा बारीक करून घेऊ शकतो, पण एकसारखं बारीक होत नाही, त्यासाठी आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, एकदम स्मूथ असं हे मिश्रण तयार होतं. आता हे आपण मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर इथे पनीर आणि जे काजू घेतलेले त्याचं मिश्रण आपण बनवून घेतलेलं आहे. अतिशय गुळगुळीत असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण जे दूध कोमट होण्यासाठी ठेवलेलं आहे ते बघूया. तर इथे बघा आपण जे दूध आटवून घेतलेलं आहे अर्धा लिटर छान असं आटलेलं आहे आणि आपण हे कोमट करून घेतलेलं आहे. आता कोमट केल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे इथे पाऊण कप गूळ. इथे गूळ मी किसून घेतलेला आहे. आता तुम्ही साखरसुद्धा घालू शकता, पण ज्यांना शुगर आहे त्यांना चालत नाही, मग त्यांना खावंसं वाटतं पण खायची इच्छा होते पण खाऊ शकत नाही, त्यासाठी आपल्याला इथे गूळ घालायचा आहे. आता गूळ आपण उकळीमध्ये घालायचा नाही, तर असं मिश्रण हे दूध कोमट करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला गूळ घालायचा. म्हणजे काय होतं की दूधसुद्धा आपलं हे फाटत नाही. आता हे गूळ आहे, गूळ पूर्ण आपण विरघळून घेऊ. आतापर्यंत माझ्या भरपूर रेसिपी झालेल्या आहे, छान छान रेसिपी थोडक्यात सांगितलेल्या आहे. आता ही सुद्धा रेसिपी अगदी दोन ते तीन साहित्यामध्येच आहे, पण अतिशय चविष्ट अशी आहे की सर्वांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. ही मिठाई आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला जर पहिल्यांदाच बघत असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर बघा आपण पूर्ण गूळ हा वितळून घेणार आहे. तर बघा गूळ पूर्ण दुधामध्ये विरघळलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि गॅसची फ्लेम एकदम अशी मंद ठेवायची आहे. आता यामध्ये आपण पनीर आणि काजूचं मिश्रण घालून घ्यायचं आहे. बघा सगळं मिश्रण घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला घट्ट गोळा होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. काजू आहे त्यामुळे खाली लागू शकतं, त्यामुळे भरभर आपल्याला हे तळापासून मिक्स करत जायचं आहे. तर बघा पनीरचं मिश्रण जे आहे ते आपण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. ज्या गठोळ्या वगैरे झालेल्या आहे त्यासुद्धा आपल्याला मोडून घ्यायच्या आहे. बघा अशा पद्धतीने आणि सतत ढवळत राहायचं आहे, त्यामुळे काय होतं खाली लागणार सुद्धा नाही. याआधी तुम्ही कधी खाल्ली नसेल आणि ही मिठाईच्या दुकानामध्ये तुम्हाला अजिबात मिळणार नाही, कारण ही मिठाई खूपच वेगळी आहे आणि आपण गुळापासून बनवलेली आहे, त्यामुळे सर्वजणच खातील आवडीने अशी ही मिठाई आहे. तर बघा आता पूर्ण गोळा होईपर्यंत आपण याला ढवळून घ्यायचं आहे.
तर तुम्ही इथे बघू शकता छान असा गोळा आपला तयार झालेला आहे. एकदम मंद गॅसवर आपण हे सतत ढवळत ढवळत हलवून घेतलेला आहे आणि तुम्ही इथे बघू शकता छान असा आपला गोळा तयार झालेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी तूप लावलेला ट्रे घेतलेला आहे. आता ह्या ट्रेमध्ये आपल्याला सर्व मिश्रण ओतून घ्यायचं आहे. ही तयारी आपल्याला आधीच करून ठेवायची, म्हणजे आपल्याला घाई होत नाही आणि गडबड होत नाही. तर बघा सर्व मिश्रण मी ट्रेमध्ये ओतून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे प्लेन करून घ्यायचं आहे. खूपही पातळ करायची नाही, कारण मिठाई ही जाडच असते आणि खूपही जाड करायची नाही. तर आपण ही प्लेन करून घेणार आहे. आता तुम्ही एखाद्या खुलगट ताटामध्ये सुद्धा हे मिश्रण ओतून वडी बनवू शकता. आपल्याला नंतर खूप घाई होते, त्यासाठी आपल्याला ट्रेला किंवा ताटाला आधीच तूप लावून ठेवायचं, म्हणजे पटकन आपल्याला हे गरम गरम असतानाच आपल्याला ओतून घेता येतं. बघा अशा पद्धतीने आपण हे थापून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने प्लेन करून घेतलेलं आहे. आता गार्निशिंगसाठी तुम्ही यावरती उपवासाला जे जे चालतं किंवा आवडीप्रमाणे उपवासाला खायची नसेल तर तुम्ही यावरती काजू बदाम तुमच्या आवडीप्रमाणे गार्निशिंग करू शकता. आता यावरती घालायचं आहे आपल्याला पिस्ता. मी अगदी थोडासा पिस्ता घेतलेला आणि त्याचे एकदम बारीक बारीक असे काप करून घेतलेले ते यावरती आपण घालून घेऊ आणि परत आपल्याला स्पॅच्युलाच्या मदतीने प्रेस करून घ्यायचे आहे, म्हणजे छान असे हे चिकटले जातील. आता हे आपण मिश्रण पूर्णपणे थंड करून घेऊ. तर तुम्ही इथे बघू शकता जे आपण मिठाईचं मिश्रण थंड करण्यासाठी ठेवलं होतं ते पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण कट करून घेऊ. आता तुम्हाला किती मोठ्या छोट्या त्याप्रमाणे तुम्ही कट करायचं आहे. अतिशय सुंदर अशी ही मिठाई लागते, तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, सर्वांनाच आवडेल अशी ही मिठाई तयार झालेली आहे. आता अशाच पद्धतीने आपण ही सगळी कट करून घेऊ.
अशी जर मिठाई केली आणि घरात जास्त मंडळी असली तर अगदी छोटे छोटे पीस करायचे, म्हणजे सगळ्यांना पुरते. आता आपण ही काढून घेऊ. तर बघा, अलगद अशी ही वडी निघते आणि खूप सुंदर अशी ही वडी तयार झालेली आहे. आता ही मिठाई तुम्ही अगदी तोंडात टाकताच विरघळणारी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. लहान मुले तर खातीलच, पण ज्यांना दात नाही ते सुद्धा आजी आजोबासुद्धा खातील अशी ही मिठाई तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीची ही मिठाई तुम्ही श्रावण महिना असो, एरवी असो किंवा खावंसं वाटलं त्यावेळेस बनवू शकता. रक्षाबंधन आहे त्यावेळेससुद्धा किंवा कोणाचा बर्थडे काही तुम्हाला फंक्शन असेल त्यावेळेससुद्धा तुम्ही अशी ही मिठाई सरप्राईज म्हणूनसुद्धा बनवून देऊ शकता. तर अशा पद्धतीची ही तीन साहित्यामध्ये मिठाई एकदा नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.